आज आपण कोणत्याही प्रकारचं दही अथवा ताक न वापरता आंबट गोड तिखट चवीची कढी करणार आहोत. ही कढी उन्हाळ्यामध्ये अगदी पोटाला थंडावा देणारी आहे. तर ही कढी आहे कैरीची कढी. उन्हाळा चालू आहे, बाजारात भरपूर प्रमाणात कैऱ्या आहेत. आपण नेहमीच कैरीचं पन्हं करतो, कैरीची डाळ करतो, छुंदा करतो, तर कधी बाळ कैऱ्यांचा आपण लोणचंही करतो. तर आज आपण कोकणी पद्धतीची पोटाला थंडावा देणारी अगदी छान अशी दाटसर कढी करणार आहोत. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. कढी चवीला म्हणाल तर अतिशय आंबट गोड तिखट अशी लागते आणि अगदी छान दाटसर अशी बनते, अगदी आपली ताकाच्या कढीसारखीच, पण टेस्ट म्हणाल तर खूपच सुंदर लागते. तर वेळ न घालवता आपण कढीला सुरुवात करूया. इथं मी कुकरमध्ये पाणी तापवायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये अर्ध्या कैरीचं मी साल काढून ती कैरी आपण वाफवायला कुकरमध्ये ठेवणार आहे. कुकरमध्ये लगेच ही कैरी शिजते, एका शिट्टीमध्ये तुमची कैरी शिजून अगदी मऊ होऊन जाते. आता कढीसाठी लागणारा आपण मसाला बनवत आहोत, त्यासाठी आलं, लसूण, ओलं खोबरं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे आपण. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण पदार्थ तुम्हाला पाहता येतील. आता आपण कढी फुटू नये याची खबरदारी घ्यावी यासाठी आपण यामध्येच या वाटणामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ घालणार आहे की जेणेकरून आपलं कढी फुटू नये यासाठी मी आणि कढीला थोडासा दाटसरपणा यावा यासाठी आपण थोडंसं बेसन यामध्ये घातलेलं आहे. आणि वाटणामध्येच मी अगदी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. थोडीच कोथिंबीर घालायची, नाहीतर तुमच्या कढीचा कलर चेंज होतो. आणि हे वाटण अगदी आपण बारीकसर वाटून घेणार आहोत. कैरी शिजलेली आहे आपली आणि कुकरमधली हवा आपण काढून घेतलेली आहे. आणि आता आपली कैरी शिजली का पाहूया. इथं पाहू शकता एका शिटीमध्ये आपली कैरी पूर्ण शिजून गेलेली आहे, अगदी मऊ झालेली आहे. कैरीचा अर्क त्या पूर्ण पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता ही शिजलेली कैरी आपण जे वाटण केलं होतं त्या वाटणामध्ये घालून आपण परत एकदा फिरवून घेणार आहोत, म्हणजे त्या वाटणाबरोबर ही कैरी आपण वाटून घेणार आहोत. कैरी शिजवलेलं जे राहिलेलं पाणी असतं ते फेकून द्यायचं नाही, नंतर आपण कढीमध्ये त्याचा वापर करणार आहोत. इथं पाहू शकता एकदम छान एकदम फाईन पेस्ट आपण करून घेतलेली आहे. जेवढी तुमची पेस्ट बारीक वाटलेली असेल तेवढी तुमची कढी दाटसर बनते आणि फुटत नाही अजिबात, त्यामुळे वाटण एकदम छान करून घ्यायचं आहे. चला तर आता आपण कैरीला फोडणी देऊया. इथं मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये अगदी 2 चमचे आपण तेल घालणार आहोत. आणि तेल गरम झाल्यानंतरच आपण त्यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालणार आहोत.
मोहरी छान तडतडली पाहिजे म्हणजे मग फोडणी छान बसते आणि कढीला छान खमंग असा वास येतो. आता यामध्ये मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरेही छान परतून घेणार आहोत आपण आणि त्यामध्ये थोडासा आपण अर्धा चमचा अगदी हिंग घालणार आहोत. हिंगही छान तेलामध्ये फुलून द्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत. कढी म्हणजे कढीपत्ता आलाच तर इथं मी 10-15 कढीपत्त्याची हिरवीगार अशी पानं घातलेली आहेत आणि छान ती तडतडून द्यायची. आता या फोडणीमध्ये आपण जे कैरीचं आणि खोबऱ्याचं जे वाटण तयार केलं होतं ते घालणार आहोत आणि ते वाटणही छान परतून घ्यायचं आहे. वाटण अगदीच टाकताना हळूवार टाकायचं, कारण तेल अंगावर पटकन उडण्याची शक्यता असते. वाटण अगदी तेल सुटेपर्यंत 10 ते 12 मिनिटं छान परतून घेणार आहोत आपण. जेव्हा घरामध्ये कधी दही किंवा ताक नसेल त्यावेळा अशी कढी करून खाल तर खूपच सुंदर लागते. मी पहिल्यांदाच अशी कढी बनवली, पण चवीला म्हणाल तर अतिशय सुंदर लागली ही कढी. आता यामध्ये आपण जे भांडं धुतलेलं होतं मिक्सरचं ते पाणी ओतून घेतलेलं आहे. शिवाय जे आपण कैरीचं जे पाणी राहिलं होतं तेही पाणी यामध्येच आपण वापरणार आहोत की जेणेकरून आंबटपणा अजून आपल्या कढीचा वाढणार आहे. आणि ही कढी थोडीशी दाटसरच अशी ठेवायची म्हणजे चवीला छान लागते. आता यामध्ये तुम्ही पाणी घालताना थोडं कोमट पाणी घालायचं म्हणजे कढीचा टेस्ट चेंज होत नाही. आता कमी गॅसवरती आपण ही कढी उकळायला ठेवायची आहे. खूप मोठा गॅस ठेवायचा नाही, तुम्हाला जेवढी पातळ करायची तेवढी करू शकता. इथे साधारण मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. कढी अधूनमधून ढवळत राहायचं, कारण जशी आपली ताकाची कढी आपण उकळेपर्यंत ढवळतो तसं त्या पद्धतीनं आपण अधूनमधून ढवळून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार साखर आणि मीठ घालून घेतलेलं आहे. 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि 1 चमचाभर साखर घातलेली आहे. ही कैरीची कढी आहे, त्यामुळे तुम्ही यामध्ये गुळाचा जरी वापर केला तरीही सुंदर टेस्ट येऊ शकते. पण इथं मी आत्ता साखर वापरलेली आहे, तुम्ही गूळ वापरला तरीही चालू शकते. इथं पाहू शकताय आपली कढी अजिबात फुटलेली नाही, कढीला अगदी छान अशी उकळी आलेली आहे आणि जशी उकळेल कढी तशी दाट होत जाते. आता वरून गार्निशिंगसाठी मी वरून थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, म्हणजे आपली कढी अगदी सुंदर दिसते. उन्हाळ्यामध्ये दुपारच्या जेवणाच्या वेळेला अजिबात काही खाऊ वाटत नाही, त्यावेळेला तुम्ही अशी कढी आणि भात नक्कीच बनवू शकता. तर या उन्हाळ्यामध्ये अशी कढी नक्की तुम्ही ट्राय करून पहा. अतिशय सुंदर टेस्टला लागते, दाटसर बनते आणि भाताबरोबर तर अतिशय अप्रतिम लागते. आंबट गोड चवीची आपली कैरीची कढी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ह्या कैरीच्या कढीचा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. परत भेटू अशाच एका दमदार व्हिडिओसह. धन्यवाद.